नमो बुद्धाय मित्रांनो, चला आज आपण भगवान गौतम बुद्धांचा एक असा उपदेश ऐकूया जो तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्या उपदेशानंतर आपण आरोग्यासंबंधित असे काही महत्त्वपूर्ण ज्ञान मिळवणार आहोत, ज्याचा अवलंब करून तुम्ही तुमचे शरीर पूर्णपणे निरोगी बनवू शकता. आपलं शरीर आजारी पडायचं की निरोगी ठेवायचं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. जर आपल्याला आपल्या शरीराची संपूर्ण माहिती असेल तर आपल्याला कधीच कोणताही आजार होणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर यात सांगितलेल्या माहितीपैकी ऐंशी टक्के माहिती जरी तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने आचरणात आणली तरी आयुष्यभर तुम्हाला दवाखान्याची पायरी चढावी लागणार नाही. आजच्या काळात लोकांचा तीस टक्के ते पस्तीस टक्के पैसा फक्त आजारपण आणि औषधांवर खर्च होत आहे. आज आपण अकाली वृद्ध होत आहोत आणि अकाली मृत्यूला सामोरे जात आहोत. या सगळ्याचं कारण काय आहे? आपलं शरीर नेमकं का आजारी पडतं? निसर्गामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या खाऊन आपण शंभर निरोगी राहू शकतो? चला तर मग आधी भगवान बुद्धांचा उपदेश ऐकूया आणि त्यानंतर आरोग्याचे हे रहस्य जाणून घेऊया. एकदा एका प्रबळ आणि श्रीमंत राजाला एक विचित्र आजार जडला. राजाकडे अमाप संपत्ती होती, शेकडो वैद्य आणि हकीम त्याच्या सेवेसाठी हजर होते. पण राजाला सतत आळस यायचा, त्याचे शरीर सुटले होते, पोट वाढले होते आणि त्याला रात्रीची झोप लागत नसे. त्याला सतत अस्वस्थ वाटायचे. अनेक औषधे घेतली पण कशाचाच गुण येत नव्हता. शेवटी त्या राजाला समजले की जवळच्याच वनात भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह आले आहे. राजा धावत बुद्धांकडे गेला. त्याने बुद्धांच्या चरणी मस्तक टेकवले आणि आपली व्यथा मांडली. राजा म्हणाला, तथागत, मी या राज्याचा राजा आहे. माझ्याकडे कशाचीही कमी नाही, पण माझे शरीर मला साथ देत नाही. मी अनेक औषधे घेतली, मौल्यवान भस्मे खाल्ली, पण माझे आरोग्य सुधारत नाहीये. मला असा काहीतरी उपाय सांगा किंवा एखादी अशी दिव्य औषधी द्या की मी पुन्हा तरुण आणि तजेलदार होईल. बुद्धांचे उत्तर. भगवान बुद्ध शांतपणे हसले. त्यांनी राजाच्या सुजलेल्या शरीराकडे, त्याच्या निस्तेज डोळ्यांकडे पाहिले आणि म्हणाले, राजन, तुझ्या आजाराचे कारण तुझ्या शरीरात नाही, तर तुझ्या जीवनशैलीत आहे. तुला औषधाची नाही तर समजुतीची गरज आहे. बुद्ध पुढे म्हणाले, मी तुला एक उदाहरण देतो.
समजा एका माणसाकडे एक अतिशय वेगवान आणि उत्कृष्ट जातीचा घोडा आहे, पण तो माणूस त्या घोड्याला रोज फक्त गोड पदार्थ खाऊ घालतोय, त्याला एका जागेवर बांधून ठेवतोय आणि त्याला धावायलाच देत नाहीये. तर काही दिवसांनी त्या घोड्याची अवस्था काय होईल? राजा म्हणाला, भगवंत, तो घोडा आजारी पडेल, त्याचे पाय कमकुवत होतील आणि तो निकामी होईल. बुद्ध म्हणाले, अगदी बरोबर राजन, तुझे शरीर हे त्या घोड्यासारखे आहे. निसर्गाने तुला हे शरीर श्रम करण्यासाठी, निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी दिले आहे. पण तू सुखाच्या नावाखाली त्याला फक्त आराम दिलास आणि चुकीचे अन्न दिले. आता ऐक, मी तुला कोणताही औषधी काढा देणार नाही, पण मी तुला एक रहस्यमयी कुंडी, भांडे देतो. बुद्धांनी एका शिष्याला बोलावून एक रिकामी मातीची कुंडी राजाला दिली आणि म्हणाले, राजन, या कुंडीत एक विशेष झाड तुला लावायचे आहे, पण त्याची एक अट आहे. या झाडाला पाणी घालण्यासाठी तुला स्वतः रोज पहाटे नदीवर चालत जावे लागेल. घोड्यावरून किंवा रथातून नाही, तर स्वतःच्या पायाने चालत जावे लागेल आणि तिथून पाणी आणून या झाडाला घालावे लागेल. ज्या दिवशी या झाडाला पहिले फूल येईल त्या दिवशी तुझा आजार पूर्णपणे बरा होईल. राजाने अट मान्य केली. दुसऱ्या दिवसापासून राजा पहाटे उठू लागला. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला, शरीर दुखू लागले, पण फुलाच्या आशेने तो रोज मैलोनमैल चालत नदीवर जाऊ लागला. सात्विक आहार घेऊ लागला. हळूहळू त्याचे वजन कमी झाले, आळस पळून गेला, चेहऱ्यावर तेज आले. काही महिन्यांनी त्या झाडाला सुंदर फूल आले. पण तोपर्यंत राजाला समजले होते की हे फूल किंवा ते झाड औषध नव्हते, तर जी दिनचर्या बुद्धांनी अप्रत्यक्षपणे राजाला पाळायला लावली होती तेच खरे औषध होते. मित्रांनो, आज आपण सर्वजण त्या राजासारखे झालो आहोत. आपल्याला शॉर्टकट हवा आहे. आपल्याला वाटते की आपण काहीही खाऊ, कधीही उठू आणि नंतर एखादी गोळी घेऊन बरे होऊ, पण तसे होत नाही. भगवान बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे आरोग्य हे बाजारात मिळणारी वस्तू नसून ती कमावण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की आरोग्यासाठी संयम आणि निसर्गावर विश्वास ठेवणे किती गरजेचे आहे. चला तर मग आता जाणून घेऊया की आपलं शरीर आजारी का पडतं. आता आपण विज्ञानाकडे वळूया. आपले शरीर आजारी का पडते? आयुर्वेद म्हणते की शरीर हे पाच तत्वांनी बनलेले आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश.
जेव्हा या तत्वांचे संतुलन बिघडते तेव्हा तीन दोष निर्माण होतात, वात, पित्त आणि कफ. चला हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला डॉक्टरकडे जाण्याची गरजच पडणार नाही. एक, पित्त दोष, फायर एलिमेंट. पित्त म्हणजे शरीरातील उष्णता किंवा अग्नी. जर तुमचे खाणेपिणे चुकीचे असेल, तुम्ही खूप तिखट, तेलकट खात असाल तर पित्त वाढते. लक्षणे: शरीरात ऐंशी टक्के पेक्षा जास्त रोग पित्तामुळे होतात. केस गळणे, अकाली पांढरे होणे, चेहऱ्यावर पिंपल्स, ॲसिडिटी, छातीत जळजळ, मूळव्याध, अंगावर पांढरे डाग, डोकेदुखी, मायग्रेन. जर तुम्हाला खूप राग येत असेल तर समजून जा तुमचे पित्त वाढले आहे. दोन, वात दोष, एअर एलिमेंट. वात म्हणजे वायू. जेव्हा शरीरात वायू, गॅस वाढतो तेव्हा वेदना सुरू होतात. लक्षणे: जगभरातील सर्व प्रकारचे अंगदुखीचे रोग वात दोषामुळे होतात. गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, आर्थरायटिस, संधिवात, शरीर थरथरणे, पार्किन्सन, विस्मरण होणे, त्वचा रुक्ष होणे. जेव्हा शरीरातील वंगण, ल्युब्रिकेशन कमी होते आणि हवा भरते तेव्हा हाडे कटकट वाजतात. हा वात दोष आहे. तीन, कफ दोष, वॉटर अर्थ एलिमेंट. कफ म्हणजे शरीरातील जडपणा. लक्षणे: लठ्ठपणा, सुस्तपणा, सतत झोप येणे, छातीत कफ भरणे, दमा, श्वास घ्यायला त्रास होणे, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल वाढणे. हे सर्व कफ वाढल्याची लक्षणे आहेत. आता प्रश्न येतो की हे तिन्ही दोष संतुलित कसे ठेवायचे? याचे उत्तर आपल्या दिनचर्येत दडलेले आहे. मित्रांनो, जर आपण या तीन दोषांना संतुलित ठेवले तर आपल्याला कोणताही आजार होणार नाही. आता प्रश्न असा आहे की हे संतुलन कसे ठेवायचे? आपल्या आसपास अशा दोन वनस्पती आहेत ज्यांचा वापर आपण केला तर आपण आजारी पडणारच नाही. सर्वात आधी तुम्हाला तुमची दिनचर्या बदलावी लागेल. तुम्हाला जर या आजारांपासून मुक्त व्हायचे असेल तर तुम्हाला तुमची सकाळ बदलावी लागेल. आयुर्वेदानुसार ब्रह्ममुहूर्त पहाटे चार ते पाच ही उठण्याची सर्वोत्तम वेळ आहे. का? कारण यावेळी वातावरणात ओझोनचा थर खाली आलेला असतो आणि ऑक्सिजनची मात्रा सर्वाधिक असते. जे लोक उशिरा उठतात, सूर्य उगवल्यानंतर त्यांच्या शरीरात कॉर्टिसोल नावाचे स्ट्रेस हार्मोन वाढते आणि जे लवकर उठतात त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा असते. पाण्याचे महत्त्व, उषापन. उठल्याबरोबर पहिली गोष्ट काय करायची?
तर दोन ते तीन ग्लास कोमट पाणी प्यायचे. महत्वाचा नियम, हे पाणी पिताना ब्रश करायचा नाही किंवा चूळ भरायची नाही. का? कारण रात्रभर आपल्या तोंडात जी लाळ, सलाइवा जमा झालेली असते ती अत्यंत औषधी असते. ती अल्कधर्मी, अल्कलाईन असते आणि आपल्या पोटात ॲसिड असते. जेव्हा ही लाळ पाण्यासोबत पोटात जाते तेव्हा ती ॲसिड आणि अल्कलीचे संतुलन करते, न्यूट्रलाइज. ज्याचे पोट साफ त्याचे सर्व रोग माफ. हे पाणी विषारी घटक, टॉक्सिन्स बाहेर फेकून देते. मॉर्निंग वॉक आणि सूर्यस्नान. पाणी प्यायल्यानंतर पोट साफ होईल. त्यानंतर घराबाहेर पडा. शक्य असेल तर गवतावर किंवा मातीवर दहा मिनिटे अनवाणी, नेकेड फीट चाला. याला सायन्समध्ये अर्थिंग म्हणतात. जमिनीतील इलेक्ट्रॉन्स आपल्या शरीरातील फ्री रॅडिकल्स नष्ट करतात. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटे कोवळ्या उन्हात बसा. सूर्याची किरणे फक्त व्हिटॅमिन डी देत नाही, तर ती तुमची रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी बुलेट प्रूफ बनवतात. ज्याला सूर्यप्रकाश मिळतो त्याला कॅन्सरसारखे आजार स्पर्श करू शकत नाही. आता सर्वात महत्त्वाचा नियम, जेवताना कधीही पाणी पिऊ नका. मित्रांनो, आपण जेवताना काय चुका करतो? नव्वद टक्के लोक जेवताना एक भयानक चूक करतात, ती म्हणजे जेवताना पाणी पिणे. हे नीट समजून घ्या, जेव्हा आपण अन्नाचा पहिला घास तोंडात टाकतो तेव्हा आपल्या पोटात जठराग्नी प्रज्वलित होतो. जसे यज्ञात अग्नी असतो तसाच पोटात अन्नाचे पचन करण्यासाठी अग्नी असतो. आता विचार करा, जळत्या आगीवर तुम्ही तांब्याभर पाणी ओतले तर काय होईल? आग विझेल आणि धूर निघेल. अगदी हेच पोटात होते. जेवताना गटगट पाणी प्यायल्याने जठराग्नी शांत होतो. मग अन्न पचत नाही तर ते पोटात सडते आणि अन्नाचे सडल्यावर त्याचे रूपांतर गॅस, ॲसिड आणि विषामध्ये होते. त्यामुळे नियम लक्षात ठेवा, जेवणाआधी चाळीस मिनिटे आणि जेवल्यानंतर दीड तासाने पाणी प्यावे. जेवण नेहमी सात्विक आणि ऋतुनुसार असावे. बाजारात त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळे आणि भाज्या खा. भूक असेल त्यापेक्षा वीस टक्के कमी जेवा. रात्रीचे जेवण सूर्यास्तापूर्वी किंवा आठ वाजेच्या आत करा आणि जेवल्यानंतर दोन तासांनी झोपा. जर तुम्ही रात्री दहा वाजता झोपलात तर सकाळी चार वाजता आपोआप जाग येईल. दुसरा नियम, भूक असेल त्यापेक्षा थोडे कमी जेवा आणि जेवण चावून चावून खा. आयुर्वेद म्हणतो एका घासाला बत्तीस वेळा चावले पाहिजे. अन्नाचे पाणी झाले पाहिजे तरच ते पचते. तिसरा नियम, साखरेचा त्याग करा.
साखर हे पांढरे विष, वाईट पौजन आहे. त्याऐवजी गूळ किंवा खडीसाखर वापरा. साधे मीठ बंद करून सेंधव मीठ, रॉक सॉल्ट वापरा, जे बीपी वाढू देत नाही. आता मी तुम्हाला अशा दोन वनस्पती सांगणार आहे ज्या अमृत समान आहेत आणि जर तुम्ही वर्षातील आठ महिने खाल्ल्या तर यमराज सुद्धा तुमच्या जवळ येणार नाही. पहिली वनस्पती आहे कडुनिंब. चैत्र महिना मार्च एप्रिल सुरू झाला की कडुनिंबाला नवीन पालवी फुटते. ही पाने चवीला कडू असतात, पण आरोग्यासाठी अमृत असतात. प्रयोग मार्च, एप्रिल, मे आणि जून हे चार महिने रोज सकाळी रिकाम्या पोटी कडुनिंबाची चार कोवळी पाने चावून खा. त्यानंतर तासभर काही खाऊ नका. फायदे हे तुमचे रक्त पूर्णपणे शुद्ध करते, ब्लड प्युरिफायर. ज्याचे रक्त शुद्ध त्याला त्वचेचे रोग, फोड, पिंपल्स आणि कॅन्सर कधीच होत नाही. कडुनिंब खाणायाला डायबिटीस कधीच शिवू शकत नाही. दुसरी वनस्पती आहे तुळस. पावसाळा सुरू झाला, जुलै महिना की तुळस बहरते. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे चार महिने रोज पाच तुळशीची पाने खा. सावधगिरी, तुळशीची पाने दातांनी चावायची नसतात, कारण त्यात पारा असतो. ती गिळायची असतात किंवा पाण्यातून घ्यायची असतात. फायदे तुळस ही अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल आहे. सर्दी, खोकला, ताप, मलेरिया, डेंग्यू यांसारखे आजार तुमच्या आसपासही फिरकणार नाही. तर मित्रांनो, आज आपण काय शिकलो? एक, आरोग्यासाठी शॉर्टकट नाही, योग्य जीवनशैली महत्त्वाची आहे, राजाची कथा. दोन, वात, पित्त, कफ संतुलित ठेवणे. तीन, पहाटे लवकर उठून कोमट पाणी पिणे. चार, जेवताना पाणी पिणे आणि सात्विक आहार घेणे. पाच, वर्षातील चार महिने कडुनिंब आणि चार महिने तुळस खाणे. हे नियम ऐकायला खूप साधे वाटतात, पण यांचा परिणाम जादुई आहे. शरीरमाध्यम खलु धर्मसाधनम. शरीर हे सर्व कर्म करण्याचे साधन आहे. जर शरीरच साथ देणार नसेल तर त्या बँक बॅलन्सचा, त्या गाड्यांचा आणि बंगल्यांचा काय उपयोग? ही माहिती फक्त ऐकून सोडून देऊ नका. आजपासून, आत्तापासूनच याचा अवलंब सुरू करा. आणि हो, ही माहिती तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्रमैत्रिणीला, नातेवाईकाला शेअर करा, कारण आरोग्य दान हे सर्वात मोठे दान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही यापैकी कोणता नियम आजपासून पाळणार आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.
धन्यवाद. नमो बुद्धाय.